श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बऱ्याच वेळेला आपण म्हणत असतो, अगदी सहजपणे म्हणत असतो, घरामध्ये नकारात्मकता वाढली आहे, निगेटिव्हिटी वाढलेली आहे. परंतु आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, तर हे कसं ओळखावं? अशी कोणती लक्षणे आहेत की ज्यावरून आपण ओळखू शकतो की आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे तर ती वाढलेली आहे. आपल्या कामामध्ये ज्या काही अडचणी येत असतात किंवा आपल्याला जो काही त्रास होत असतो तर याचे बऱ्यापैकी जे कारण आहे तर ते म्हणजे निगेटिव्हिटी. आणि ही जी निगेटिव्हिटी आहे तर ती आपण कशी ओळखायची, त्यासोबतच आपण कोणते उपाय करायला हवेत आणि मिठाच्या दिव्याचा एक अतिशय प्रभावशाली उपाय जो आहे तर तो आपण यासाठी करू शकतो. तर हा उपायसुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला सुद्धा लाईक करा. चला तर मग सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असण्याची लक्षणे कोणती असतात. तर बघा, पहिलं आहे ते म्हणजे घरातील प्रत्येक व्यक्तीला सतत आळस आणि थकवा जाणवतो. म्हणजे काहीही काम करावंसं वाटत नाही, सतत असं वाटत असतं की आपल्याला आळस आलेला आहे, कोणत्याही कामामध्ये मन लागत नाही, आपल्या शरीरामध्ये एनर्जी नाही, आपल्या शरीरामध्ये कोणतीही ऊर्जा नाही, तर असं आपल्याला वाटत असते किंवा सतत आपण फक्त झोपून राहावे तर असे वाटत असते. अशा जर गोष्टी तुमच्या बाबतीत सुद्धा घडत असतील तर तुमच्या घरामध्ये मोठ्या प्रमाणावरती निगेटिव्हिटी आहे. तसेच मनामध्ये सतत वाईट विचार येणे, आपल्या घरातील ज्या वस्तू आहेत तर त्या सतत सतत खराब होणे किंवा तुटणे फुटणे, मग यामध्ये TV, fridge, washing machine, mixer तर अशा काही ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत किंवा किचनमधील जी काही ॲप्लायन्सेस आहेत तर ही जर सतत खराब होत असतील तरीसुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी ही मोठ्या प्रमाणावरती असू शकते. घरामध्ये सततचं आजारपण, म्हणजे घरामध्ये कोणी ना कोणी किंवा एखादी व्यक्ती जी आहे तर ती सतत आजारी पडत आहे. अगदी त्या व्यक्तीला खूप काम नाही, टेन्शन नाही, तरीसुद्धा विनाकारण ती व्यक्ती आजारी पडत असेल तरीसुद्धा आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असू शकते. तसेच उगीचच एखाद्या गोष्टीची चिंता वाटणं, काळजी वाटणं, विनाकारण एखाद्या गोष्टीचा आपण जास्त विचार करत बसणं किंवा आपल्याला डिप्रेशन येणं, तर यासुद्धा निगेटिव्हिटी असण्याच्याच जी काही लक्षणे आहेत तर ती आहेत. आपले जर एखादे काम आहे की ते होत आलेले आहे आणि अचानक ऐन वेळेला ते काम होत नाही, म्हणजे तुम्ही एखादं काम हाती घेतलेलं आहे आणि व्यवस्थित ते काम पार पडत आहे, परंतु जेव्हा आपल्याला असं वाटतं की आता हे काम आपलं नक्की यशस्वी होईल, त्यावेळेला अचानकपणे ते काम जे आहे तर ते बंद पडते किंवा त्या कामामध्ये अडचण येतात आणि ते जे काम आहे तर ते सक्सेस होत नाही.
तरीसुद्धा आपल्या घरामध्ये नकारात्मकता असू शकते. त्याप्रमाणेच तुम्हाला एखादी संधी मिळालेली आहे, म्हणजे एखादी संधी स्वतःहून तुमच्याकडे चालत येत आहे, परंतु त्या संधीचं सोनं होण्याआधीच ती तुमच्या हातून निसटून जाते किंवा तुम्हाला वाईट स्वप्न पडतात किंवा एखाद्या गोष्टीचे भास तुम्हाला होत आहेत. तर अशा जर गोष्टी असतील तर नक्कीच तुमच्या घरामध्ये नकारात्मकता जी आहे. आता ही नकारात्मकता कशी ओळखायची, म्हणजे किती प्रमाणामध्ये आहे, तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, त्यामध्ये पिण्याचं पाणी भरायचं आहे आणि यामध्ये थोडंसं गंगाजलसुद्धा आपल्याला मिक्स करायचं आहे. यानंतर तुम्हाला गुलाबाच्या पाकळ्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला एक वाटीभर किंवा मुठभर घ्यायच्या आहेत आणि या ग्लासमध्ये टाकायच्या आहेत आणि हा ग्लास जो आहे तर तो तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायचा आहे. 24 तासानंतर आपल्याला हा ग्लास बघायचा आहे, ग्लासमधील पाण्याचा रंग बघायचा आहे. तर तो रंग जर लाल किंवा गुलाबी असा झाला तर आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे. जेवढा तो रंग जास्त गडद तेवढी आपल्या घरातील नकारात्मकता जास्त. आणि जर पाण्याचा रंग बदलला गेला नाही तर मात्र आपल्या घरामध्ये कोणतीही नकारात्मकता नाही. अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की घरामध्ये निगेटिव्हिटी आहे की नाही. आता आपल्याला उपाय कोणते करायचे आहेत, तर अगोदर आपण छोटे छोटे उपाय पाहूया आणि यानंतर मिठाच्या दिव्याचा एक प्रभावी उपाय आपण व्हिडिओच्या शेवटी नक्की पाहूया. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला आठवड्यातून एकदा किंवा प्रत्येक पौर्णिमेला किंवा प्रत्येक अमावस्येला कुंकवाचं स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. उंबरठ्याला आठवड्यातून एकदा हळदीचं लेपन करायचं आहे. यामुळे सुद्धा नकारात्मकता नष्ट होत असते. जेव्हा आपण फरशी पुसतो तेव्हा फरशी पुसण्यासाठी जे पाणी वापरतो त्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. यामुळे सुद्धा नकारात्मकता नष्ट होत असते. फक्त आपल्याला गुरुवारी हा उपाय करायचा नाही, कारण गुरुवारी फरशी पुसू नये. यानंतर तुम्ही तुमच्या किचनमध्ये एका लाल कपड्यामध्ये 1.25 किलो खडे मीठ जे आहे तर ते बांधून ठेवायचं आहे. कोणालाही दिसणार नाही. एखादी व्यक्ती बाहेरून आपल्या घरामध्ये आले तर त्या व्यक्तीला ते नजरेला पडणार नाही अशा पद्धतीने आपल्याला लाल कपड्यामध्ये 1.25 किलो मीठ बांधून ठेवायचं आहे आणि महिन्यातून एकदा तुम्हाला हे मीठ बदलायचं आहे. पहिलं जुनं जे मीठ असणार आहे ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचं आहे किंवा तुम्ही तुमच्या बेसिनमध्ये सुद्धा हे फ्लश करू शकता आणि प्रत्येक महिन्याला तुम्हाला नवीन मीठ कपड्यामध्ये बांधून ठेवायचं आहे आणि आहे तेच कापड जरी तुम्ही वापरलं प्रत्येक वेळेला तरीसुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक अमावस्या असेल, पौर्णिमा असेल तर अशा ठराविक तिथींना तुम्हाला वाळलेल्या 5 मिरच्या घ्यायच्या आहेत, मिरच्या देठासह घ्यायच्या आहेत, 3 खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत, थोडीशी मोहरी घ्यायची आहे, काळी मोहरी जी आहे तर ती 5 ते 7 दाणे घ्यायचे आहेत आणि या वस्तूंचा वापर करून आपल्या मुख्य दरवाजावरून या वस्तू 7 वेळेला ओवाळून पेटत्या अग्नीमध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे आपल्याला आपल्या घराची नजर काढायची आहे किंवा घरातील ज्या व्यक्तीला अशा प्रकारचा खूप त्रास होतो तर याच पद्धतीने तुम्ही त्या व्यक्तीची सुद्धा नजर काढू शकता.
यानंतर आता आपण पाहूया मिठाच्या दिव्याचा अतिशय प्रभावी उपाय. आता हा उपाय तुम्ही प्रत्येक शुक्रवारी करू शकता किंवा कोणत्याही शुक्रवारी करू शकता. यासाठी तुम्हाला एक पंती लागणार आहे किंवा एक दिवा लागेल. तसेच तुम्हाला एक मातीचं भांडंसुद्धा घ्यायचं आहे. मातीचा मोठा दिवासुद्धा घेतला तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला लवंगा लागणार आहेत, वेलची लागणार आहेत, तूप लागणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीचा ज्या ठिकाणी फोटो आहे किंवा मूर्ती आहे तर त्यासमोर हा मिठाचा दिवा लावायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये सर्वप्रथम तुम्हाला कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक चिन्ह काढून घ्यायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर आपल्याला या स्वस्तिकवरती बरोबर मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला आपण जे मातीचं भांडं घेतलेलं आहे किंवा मातीचा जो मोठा दिवा घेतलेला आहे तर त्यामध्ये मीठ भरून घ्यायचं आहे आणि ते ठेवायचं आहे. आणि त्यावरती तुम्ही जी पंती किंवा दिवा घेतलेला आहे किंवा तुम्ही निरंजन वापरलं तरी चालेल, तर ते आपल्याला त्या मिठावरती ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे आणि हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. आणि आपल्याला आपण ज्या लवंगा वेलच्या घेतलेल्या आहेत तर त्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता लवंगा वेलच्या आपण किती घेऊ शकतो, तर 2 घ्या, 5 घ्या, 7 घ्या चालेल. लवंगा वेलच्या व्यवस्थित असाव्यात, किडलेल्या, तुटलेल्या, फुटलेल्या नसाव्यात. फूल असलेल्या लवंगांचा आपल्याला वापर करायचा आहे. तर अशा प्रकारे हा दिवा लावायचा आहे, म्हणजे याला म्हटलं जातं मिठाचा दिवा. आणि हा दिवा जो आहे तर तो कधी लावायचा, हा दिवा आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती लावायचा आहे. आणि जर तुम्हाला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती हा दिवा लावणे शक्य नसेल, म्हणजे कधी, तर 5 ते 6 ह्या वेळेमध्ये तुम्ही लावू शकता किंवा 4 ते 5 या वेळेमध्ये पहाटे लावू शकता. परंतु त्यावेळेला शक्य नसेल तर तिन्ही सांजेच्या वेळेला लावला तरी चालेल. तुम्ही जर ब्रह्ममुहूर्तावरती हा उपाय करणार असेल तर तासभर हा दिवा तेवून द्यायचा आहे आपल्याला, म्हणजे प्रज्वलित असू द्यायचा आहे आणि तासाभराने हा दिवा आपल्याला विझवायचा आहे. मनाने जरी विझला नाही तरी एक फूल घ्या आणि फुलाच्या साहाय्याने हा दिवा विझवायचा आहे. आणि यानंतर हे जे मीठ आहे तर त्या मिठाला स्पर्श होणार नाही अशा पद्धतीने हे मीठ आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये किंवा बेसिनमध्ये फ्लश करायचं आहे. म्हणजे सर्व नकारात्मकता जी आहे त्या मिठामध्ये शोषली जाते आणि हे मीठ विसर्जित करतो तेव्हा ती नकारात्मकतासुद्धा नष्ट होत असते. आणि लवंगा वेलच्या त्या दिव्याची जी वात आहे तर ती एखाद्या झाडाखाली तुम्हाला मातीमध्ये पुरून टाकायचा आहे. दिवा स्वच्छ करून ठेवायचा आहे आणि पुढच्या वेळेला तुम्ही जेव्हा हा उपाय करणार तेव्हा पुढच्या शुक्रवारी तुम्ही हाच दिवा जो आहे तर तो वापरू शकता. तसेच मीठ जे आहे तर ते वापरातलं मीठ न घेता आपल्याला नवीनच मीठ वापरायचं आहे. तर अशा प्रकारे नकारात्मकता नष्ट होण्यासाठी मिठाच्या दिव्याचा हा प्रभावी उपाय प्रत्येक शुक्रवारी नक्की करावा, ज्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी जी आहे तर ती नष्ट होत असते.